मित्रासोबत गर्भवती राहिलेल्या सव्वीस वर्षीय तरुणीने बाळाला जन्म दिल्यानंतर नवजात बाळाचा गळा दाबून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गुरुवारी दिल्लीतील पटेल नगर भागात ही घटना घडली. संबंधित महिला ही उत्तर प्रदेशच्या रायबरेलीतील रहिवासी असून ती दिल्लीतील लोकांच्या घरी घरकाम करते. या प्रकरणी पोलिसांनी तिच्याविरोधात गुन्हा दाखल करून तिला ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीवरून ती काही दिवस लग्नासाठी गावी गेली होती. त्यावेळी एका मित्रासोबत तिचे शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. त्यातून तिला गर्भधारणा झाली. दिल्लीत परत आल्यानंतर तिला आपण गर्भवती आहोत असल्याचं समजलं. तिने मित्राला फोन करून आपण गर्भवती असल्याचं सांगितलं. मात्र त्याने तिला स्वीकारण्यास नकार दिला. पुढचे काही महिने ती नेहमीप्रमाणे तेथे काम करत राहिली. या दरम्यान जिथे काम करत होती तिथल्या नागरिकांनी विचारणा केली असता आपण आजारी असून त्यातून पोट फुगतं असं सांगितलं. अशातच गुरुवारी घरमालक कामानिमित्त बाहेर गेल्याने तिने बाथरूममध्ये बाळाला जन्म दिला. समाज काय म्हणेल या भीतीने तिने नवजात बाळाचा गळा दाबून हत्या केली. तसेच त्याचा मृतदेह प्लास्टिकच्या पिशवीत भरून पार्किंगच्या जागी आणून ठेवला. इमारतीत राहणाऱ्या लोकांची पिशवीवर नजर गेली असता पिशवीत नवजात बाळाचा मृतदेह आढळल्याने ही माहिती पोलिसांना देण्यात आली. या प्रकरणी तपास करून पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली आहे.